ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नमस्कार. मी प्रथम स्वतःहून मतदान केलेलं आहे आणि संपूर्ण मतदाराला या निमित्तानं आवाहन करतोय की लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर पडून या राष्ट्रीय कामामध्ये आपल्याला जो हक्क दिलेला आहे मतदानाचा, तो मतदानाचा हक्क बजावून आपल्या पुढील कामास सुरुवात करावी आणि म्हणून सर्वांनाच आवाहन करतो की आपण सर्वांनी मतदान करावे.
पप्पू, खरं तर काय वाटतं?
मला असं वाटतं की नागरिकाला लोकसभा मतदारसंघाचा लोकसभा सदस्य हा उपरा, स्थानिक सर्वच उपरे आहेत तसे, परंतु स्थानिक नागरिकाला ह्या सर्व गोष्टी कळत असतात. विरोधकांना कुठले मुद्दे नव्हते आणि म्हणून नाविलाजानं कुठला तरी उकरून काढायचा. त्यांचा प्रचार प्रसिद्धीसुद्धा म्हणजे कुठलं नियोजन नव्हतं, पण केवळ टीका टिप्पणी ह्याच्यापेक्षा काही नव्हतं. उलट आम्ही एक विकसित भारत 2045चा भारत कसा असावा याच्यावर ते आम्ही प्रचार केलेला आहे.
सातत्याने एक प्रचार.
मला असं वाटतं की माननीय मोदी साहेब म्हणतात सर्वात गीता असेल, कुराण असेल, बायबल असेल, ह्याच्यापेक्षाही महत्त्वाचा पुराण आपलं संविधान हे महत्त्वाचं आहे आणि कुणीही संविधानाचं काही करणार नाही. उलट खरं म्हणजे आपल्याला आठवत असेल, आणीबाणीच्या काळात या संविधानाचा कुणी गैरवापर केला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु भारतीय जनता पक्षाच्या चुकून मनात आणि कुणीच त्याचा संविधानात बदल करू शकणार नाही याची खात्री आहे. आणि केवळ अपप्रचार करून सामान्य नागरिकांची मनं विचलित करणं हे.